नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि मी पण बरी आहे. आणि आता लागलेली आहे गार्डनच्या कामाला. संध्याकाळची वेळ आहे. आता वाजलेले आहेत सहा आणि क- गार्डनमध्ये येता येता मला सहाच वाजायला लागलेले आहेत. कितीही लवकर यावं म्हटलं तर उशीरच होत आहे. तर चला मग आज मी लवकरच तुम्हाला दाखवते माझी गार्डन. हे पहा किती सुंदर सुंदर फूल फुललेले आहेत. सुंदर असे मस्त असे एकदम मनाला असं मोहून घेणारी सगळी भाजीपाला वेल. हे बघा कारल्याची वेल वरई वरी चढत आहे. तर चला आणखीन दाखवते सदाफुली म्हणजे सदाबहार, सारखी सदाबहार शेवंती. हे पहा जास्वंद पांढरी, हे पहा कशी लागलेली आहे. आणि हे पहा वेल किती खालीपर्यंत किती आलेली आहे पहा. असं म्हणजे खूप मस्त काही सर्व काही. हे पहा करडीची भाजी वगैरे, हे फुलं अशाच प्रकाराचे आता इकडे पण लागणार आहेत. तर चला अजून पुढे दाखवते. बघा किती प्रकाराचे असे झाडं आहेत बघा, असे सेम पण पानं वेगळी, कलर वेगळी. चला अजून पुढे दाखवते मी. हे पहा करडी अशी आलेली आहे गार्डनमध्ये. चला पुढे अजून मस्त असे काय काय आलेले आहे तेच तुम्हाला मी दाखवते. हे पहा फुलं किती चांगले हे दिसतात ना, पिवळे पिवळे संध्याकाळच्या वेळेसच दिसतात. आणि हे पहा घुशीचे प्रमाण कमी झालेलं आहे आपण म्हणत आहोत, पण इथे अजून हे पहा टमाटरचे वगैरे लागलेले आहे टमाटर. इथं अजून वेज आहे घुशीचं, ते आता बंद अजून करायचंच आहे, करतच आहोत तरी पण ते बंद होत नाही. आज मोठी घुस असेल मध्ये ते तेव्हाच असं होतं ना. तर चला हे पहा तोंडले किती मस्त असे लागलेले आहेत, सीताफळ लागलेले आहेत. आणि आता मी तोंडले आजच तोडणार नाही, खूप तोंडले लागलेले आहेत, पण मी उद्या तोडणार आहे. पहा मोठे मोठे एकदम घरचे कसं असतात ना, पौष्टिक अस असतात आणि एकदम स्वस्त पण असतात. आणि चला आता दुसरं काम मी करून घेते. दुसरं काम म्हणजे काय, थोडंसं कचरा राहिलेला आहे काढायचा, ते कसं काढल्याशिवाय कसं राहणार बरं, ते तर मला काढावंच लागेल. तर थोडं थोडं ते कचरा मी काढून घेते, स्वच्छता करून घेते, जिकडं तिकडं पडलेलं आहे थोडंसं, आणि ते काढून टाकल्यानंतर मग दुसरं काम मी करून घेते. खूप काम आहे गार्डनमध्ये. गार्डनमध्ये कसं ना खूप आपलं परिश्रम द्यावं लागतं. आपण जेवढं केलं ना तेवढं प्रकृती आपल्याला देत असते. ही जी म्हण आहे ना हे अगदी बरोबर आहे. पहा प्रकृती फक्त आपलं कष्ट मागते, आपली मेहनत मागते आणि ती भरपूर देते आपल्याला, पण आपण करायला तयार असलं पाहिजे. तर चला हे पहा थोडासा कचरा मी काढून घेते. आणि इकडे पण फुलं खूप छान असं लागलेले आहेत सदाफुलीचे. आणि आता मी आज भाजी काढून घेणार आहे तांदुळशाची भाजी, कारण खूप वाढलेली आहे जिकडं तिकडं. तांदुळशाची भाजी काढून घेते आज.
तर हे पहा कसे झाडं छान आलेले आहेत, हिरवे हिरवे मस्त वाटतं इकडं आलं की. म्हणजे गार्डनमध्ये सगळीकडे हिरवं दिसतं, फुलं लागलेले दिसतात, वातावरण एकदम स्वच्छ आणि एकदम छान मनाला प्रसन्न असं करणारं वातावरण असतं. इकडं आलं की काहीच म्हणजे आठवण राहा येत नाही, म्हणजे काय सगळं आपण असं विसरून जातो झाडा फुलामध्ये, इतकं मस्त असं वाटतं. असा थोडा इथं पडलेला पालापाचोळासुद्धा काढून घेते, म्हणजे गार्डन एकदम स्वच्छ होऊन जाईल आणि छान वाटेल एकदम हिंडायला फिरायला वगैरे. आणि रोजचं रोज काढत गेलो ना तर दररोज आपलं काम कमी होत जाईल. मग एकदाच काढायचं ठरवलं तर मग खूपच काम वाढेल ना, म्हणून मी काय करते दररोजच्या दररोजच काढून घेत असते पालापाचोळा वगैरे. तर आता मी काढून घेते स भाजी. हे पहा किती छान ताजी ताजी एकदम तांदुळशाची भाजी ना भरपूर उगलेली आहे. आता हे मिरच्यामध्ये इकडे उगलेली आहे, तिकडे उगलेली आहे, सगळीकडे म्हणजे तर कुठे कुठे आहे छान छान चांगली स्वस्त अशी भाजी, ते काढून घेते अगोदर. हे पहा आता इथं मिरच्यामधली काढून घेतले ना, मिरच्याला आता थोडंसं मोकळं मोकळं झालं, म्हणजे ते चांगल्या मिरच्या पण येतील आणि थोडंसं म्हणजे त्यांना मोकळं मोकळं वातावरण मिळेल. तर खूप दाटी झाली होती हिच्यामुळे. आता इकडल्या भागातल्या काढून घेते. इकडं पण लावलेलं होतं ना थोडंसं म्हणजे भेंडी वगैरे, त्यातच हे आलेलं आहे, हे पण काढून घेते. म्हणजे खूप ह्याच्या मुळांना खूप खालीपर्यंत गेलेले असतात पहा, खूप जोर लावून काढावं लागतं असं असतं हे भाजीचं. चला आता हे सर्व काढून घेतलेली आहे, भरपूर झाली एवढी भाजी. तर खूप भाजी होते ना, डाळ टाकून करायची असते मध्ये, तर एवढी भरपूर झालेली आहे. तर लागेल तेवढंच मी काढून घेते ना. आता आपल्या गार्डनमधली आहेस तर मग उगी हू मन सगळं काढून कशाला घ्यायचं. इथंसुद्धा आलेली आहे पहा, तर झालेली आहे भरपूर भाजी. तर आता संपवते भाजी काढायचं काम, आणि खूप मला आता काम आहे पण तेवढं काही काम आता सध्या करणार नाही, कारण अंधार पडलेला आहे. आणि हे सुद्धा इथलीसुद्धा थोडीशी काढून घेते. तर चला, अशी जर आपल्याला भाजी मिळत गेली ना कधी कधी थोडी थोडी आपल्या घरच्यापुरती, तर खूप आनंद होतो. म्हणजे आपण मेहनत केलेला आपल्याला मिळतंय ना असं आपल्याला वाटत. जॉब करणाऱ्याला ना खूप खूप ताणतणाव असतो आणि शिक्षकाची नोकरीसुद्धा खूप अवघड असते. तर आम्ही एक्झामच्या वेळेस ना असे छोटे छोटे रील बनवत असतो, वेळ असतो ना त्यावेळेस. मग मागच्या साईडला ग्राउंड आहे शाळेच्या आणि तिथं जाऊन आता ह्या वेळेस आम्ही काय केलं पहा पहा असा व्हिडिओ बनवला. तर पहा तुम्ही पण उगी प्रयत्न असं करत गेलो आम्ही, म्हणजे पहा चांगलं वाटतंय का, चांगलं आलंय का, उगी ट्रायल केलेला आहे. म्हणजे हे पहा असे आम्ही व्हिडिओ बनवले सुट्टीच्या वेळेस. म्हणजे मुलं एक्झाम देऊन जातात त्यावेळेस पूर्ण बिल्डिंग खाली असते, कुणीच नसतं, फक्त शिक्षक वर्गच असतात त्यावेळेस. तर आता हे दुसरा पण व्हिडिओ असा बनवला की चला आपणही बनवूया, थोडंसं आनंदी राहण्याचा प्रयत्न करूया. किती ताणतणाव घ्यायचं, सारखं टेन्शन टेन्शन कशाला घ्यायचं, तर चला असं थोडं आपण बनवूया असं म्हणून आम्ही बनवलेलं आहे पहा.
नंतर कसं असतं ना, मुलं शाळेत यायला लागली की मग आणि खूप टेन्शन सर्वांचेच, घाई घाई, गर्दी गर्दी, असं म्हणजे बिलकुल वेळ नसतो, एकमेकाला बोलायलासुद्धा आम्हाला वेळ नसतो. तर असं म्हणजे किती बिझी म्हणून राहायचं, किती काम करायचं, असं एक एकदा ना खूप कंटाळा येत असतो कामाचा. तर असं विरंगुळा म्हणून असं थोडं थोडं मध्ये मध्ये आम्ही रील्स बनवण्याचा शिक्षक लोक, स्टाफ लोक असं मिळून प्रयत्न करत असतो. तर कुणी घालत नाही, म्हणजे असं इकडं तिकडं सोशल मीडियावर टाकत नाही, ते उगी पर्सनल असतात ते व्हिडिओ. तर मी असं दाखवलेलं आहे तुम्हाला. तर चला मग, आणि पोक्सोवरती पण मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की आजकाल मुलांचं लैंगिक छळ होत आहे ना, मुलांना कळत नसतं, लहान मुलं असतात आणि त्यांच्याबरोबर कोण काय करायला लागलं, कोण कुठे हात लावायला लागलं आणि कोण कसं वागायला लागलं ते त्यांना कळत नाही. पण मुलं जर सा सांगायला शिकली पाहिजे, मुलांना शिकवून सोडलं पाहिजे की असं कोणत्याही शरीराच्या पार्टला कोणीही हात लावायला नको आणि जिथं कुणी हात लावलं तर ते आईवडिलाला सांगायचं या शिक्षकाला सांगायचं. आजकाल असं नाही की मुलीच लैंगिक छळाच्या बळी पडत आहेत, मुलांनासुद्धा हा त्रास म्हणजे लैंगिक छळ होत आहे, त्यांना पण हे भोगावं लागत आहे. तर असं मुलांना आपल्या आपल्या शिकून सोडलं पाहिजे. शाळेतच जर हे धडा दिला मुलांना, शिकवून सोडलं, त्यांना ट्रेनिंग दिली, म्हणजे चांगल्या प्रकारे समजावून सांगितलं की काय काय समस्या आपल्याला उद्भवतात जीवनामध्ये, ते सर्व त्यांना सांगितलं पाहिजे. आता आली बघा इथे चिडिया, मी काम करत असताना हे पहा चिमणी किती छानशी काळीशी, दररोज काम करताना काळी चिमणी येतच असते. हे पहा कशी आली पहा, मी इकडं काम करत आहे, पाणी देत आहे, तर मागच्या बाजूला आली. हे पहा इकडून इकडून येऊन इकडं उडत गेली आणि इकडं बसली आता येऊन शेजारच्या त्या हिच्यावरती. तर चला मग, एवढी भाजी मला आज मिळालेली आहे, तर अजून खूप आहे अशी भाजी, अजून कित्येकदा मी काढू शकते. तर आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते, मोठा व्हिडिओ होईल आणि तोपर्यंत तुम्ही पण स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.